शंभूराजे चार वर्षाचे होते तर बाळासाहेब शपथविधी बाळासाहेबांचा झाला. शिवाजीरावच्या मांडीवर भोसले साहेब बसले, तसे शिवाजीराव पुढे बसले होते, त्यांच्या मांडीवर शंभूराजे बसले चार वर्ष. आणि ते झाले. नुसते झाले नाही, बाळासाहेबांकडे होम होतं, शंभूराजेकडे पण पहिलं होमच होतं. ते फार मोठा शहाणा असतो असं नसतं, त्या पुढे काय अडचण आहे. हे सगळं आम्ही जे काही पाहायला मिळालं, ही माणसं पाहायला मिळाली, यांची धोरणं पाहायला मिळाली, यांची कामं पाहायला मिळाली, यांची विचारशक्ती, आकलन शक्ती, निर्णय क्षमता, हे सगळं जे पाहायला मिळालं, त्यातून जे काही समजलं. आज तुम्ही एसी चालू आहे, पंखे चालू आहे, टीव्ही चालू आहे, रस्ते चांगले आहेत, हातात मोबाईल आहे. मला हे म्हणाले, फोन केला, तयार आहेत का? हो तयार आहे. निघता का? निघता. किती वेळा गेला? दहा मिनिटं लागेल. दहा मिनिटात तिथं. पन्नास साठ वर्षापूर्वी जेव्हा वीज नव्हती, रस्ते नव्हते, वाहनं नव्हती, कसं काम केलं असेल तर मान्य. जरा कल्पना करा, त्यावेळचा महाराष्ट्र तुम्ही मला सांगायला सांगितलंय, त्यावेळचा महाराष्ट्र सोपा नव्हताच आहे. अतिशय कठीण काळामध्ये तुमच्या आईवडिलांनी, त्यांच्या आईवडिलांनी, तुमच्या घरच्या मंडळींनी किती कष्ट करून हा महाराष्ट्र उभा करण्यात त्या सगळ्या घरांचं योगदान आहे. केवळ राजकीय नेते, सरकार असा विषय नका समजू. कोयनेचं धरण उभं केल्यानंतर पहिले सत्कार जे झाले त्यातला पहिला सत्कार बाळासाहेबांनी चीफ इंजिनियर मूर्तींचा करून दुसरा सत्कार मजुराचा केला. हे सगळं जेव्हा उभं राहतं ते कल्पनेच्या पलीकडच्या गोष्टी आहेत साहेब, तुम्हाला कल्पना येणार नाही. कोयनेचा भूकंप झाल्यानंतर बाळासाहेब मुंबईला संपर्क करत होते. या तुमच्या हातामध्ये जे काही आहे ते पाच मिनिटं काढून ठेवा, जीव कसं तुमचं तडफडते का नाही बघा. एक दिवस राहू दे घरी मोबाईल, काय होते बघा. माझा नातू गेला परवा कॅनडाला, तर त्या टेक ऑफ झाला दोन तो लँड होईपर्यंत माझी मुलगी बघत होती. मला सांगते, बाबा आता तर या देशावर आहे, आता त्या देशावर आहे, परवा त्या देशावर आहे, आता उतरेल, आता एक तासाने उतरेल, लँड झालं झालं. जग कुठे गेले, ते जे काय होतं, कसं होतं, त्या काळामध्ये जी कामं उभी राहिले ती कृपा करून समजून घ्या.
अठरा ते एकोणीसशे चाळीस या दरम्यान राजाराम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बालकृष्ण त्यांचे देसाईसाहेब विद्यार्थी आणि प्राचार्य महोदयांचा प्रभाव अतिशय मोठा देसाई साहेबांच्यावर होता. त्यांनी ते दिला. त्यांना खरं म्हणजे इतिहास घ्यायचा होता, हा इतिहास विषय घ्यायचा होता, परंतु इतिहास आणि अर्थशास्त्र हे दोन विषय घेऊन पुढं ते ग्रॅज्युएशन करायचं होतं, परंतु दुर्दैवाने डॉक्टर बाळकृष्ण यांचं निधन झालं, त्यामुळे संस्कृत आणि मराठी घेऊन परत त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. बाळासाहेब देसाईंचं प्राचार्य महोदयांच्यावर खूप प्रेम होतं आणि त्या प्राचार्यांनी शिवाजी विद्यापीठाचं स्वप्न पाहिलं. डॉक्टर बाळकृष्णांनी विद्यापीठाचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी त्यांचे विद्यार्थी झटले, ते म्हणजे बाळासाहेब देसाई. आणि त्याचा संदर्भ घेऊन आज जो आपल्याला ग्रंथ भेट दिलेला आहे तो ग्रंथ महान शिवाजी, शिवाजी the great, हे डॉक्टर बाळकृष्ण यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं. त्याचं मराठी ट्रान्सलेशनचा ग्रंथ आपल्याकडे आज त्यांना भेट दिलेला आहे. त्यामुळे हे लिंक कशी घ्यायची बघा. त्यामुळे विद्यार्थी हा महान असतो, विद्यार्थी नसेल तर कुलगुरू नसणार. त्यामुळे विद्यार्थ्याची भूमिका पहिली आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा सत्कार पहिल्यांदा तो नेहमीच असा होत राहणार आहे. त्यामुळं आपण अजिबात असं मानू नये की विद्यार्थ्याचा कसं काय सत्कार झाला.